माझ्या अमरावती शहरातील जो रेल्वे उड्डाण पुलाचा विषय आहे तो अतिशय चिंतेचा विषय झालेला आहे त्याची जनमानसात खूप मोठ्या प्रमाणावर चर्चा आहे अध्यक्ष महोदय तो ब्रिटिश कालीन पूल होता आणि जीर्ण झाला त्याचा स्ट्रक्चर ऑडिट होऊन तो पाडण्याच्या संदर्भात निर्देश दिले गेले परंतु तो पूल पाडण्याच्या ऐवजी कुठल्या तरी शक्तीनं ते रेल्वे स्टेशनच तिथलं रेल्वे स्टेशनच हलवण्याचा प्रयत्न चालवलेला आहे यामुळे कुठेतरी सुप्त अशी आहे की जे जेमापी असेल किंवा अन्न असेल कारण पूल पाडून नवीन बांधण्याचा विषय होता म्हणजे तो राहून जखम पायाला आणि पट्टी डोक्याला अशा पद्धतीचा प्रकार चालू आहे अध्यक्ष महोदय या संदर्भात मान्य गडकरी साहेब माननीय वैष्णवजी साहेब यांना मी प्रत्यक्ष भेटलो आणि त्यांना वस्तुस्थिती सांगितली त्यांनी तो गडकरी साहेबांनी तो पूल शेतू बंधन मध्ये प्रस्तावित करा आना अशा पद्धतीने सूचना दिल्यानंतरही या पद्धतीनं आज कुठंतरी तो पूल कुठंतरी ते रेल्वे स्टेशन घालवण्याचा प्रयत्न चालू आहे मी अध्यक्ष महोदय आपल्या निमित्त आपल्या माध्यमातून सुद्धा सरकारला विनंती करेल की हा पूल नवीन लवकरात लवकर बांधण्यात यावा कारण वाहतुकीसाठी खूप मोठी अडचण होत आहे तसेच ते रेल्वे स्टेशन कुठल्याही परिस्थितीत आलू नये कारण त्यासाठी फार मोठं जन आंदोलन होईल आम्ही सुद्धा तो पूल हटू ते रेल्वे स्टेशन हटू देणार नाही हे या निमित्तानं मी, मी तुम्हाला स्पष्ट सांगू इच्छितो तरी सरकारनं याकडे विशेष लक्ष देऊन तो पूल लवकरात लवकर नवीन बांधून लोकांच्या सेवेत रुजू करावा ही आपल्या माध्यमातून आपल्याला विनंती करतो धन्यवाद महोदय 嗯。